नमस्कार. वयाची पंचवीशीसुद्धा पार केली नव्हती, आईने मृतदेहाला अर्धा तास चिकटून केला काळीज पिळवटून टाकणारा आक्रोश, तुझं लग्न करायचं होतं असं म्हणत. सविस्तर बातमी पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. मोहित कनौजिया हा पंचवीशीतील तरुण त्याचे वडील अंगद कनौजिया यांचं गेल्या काही वर्षांपूर्वीच निधन झालं होतं. मोहित हा मुंबईत काम करून आई आणि आपल्या बहिणीला सांभाळत होता. मोहित हा मुंबईहून गावी 7 दिवसांपूर्वीच आला होता. त्यावेळी त्याची आई कौशल्या देवी आणि बहीण सुप्रियासोबत औषध घेण्यासाठी हरपूरला जात होता. पण यावेळी त्यांच्यामध्ये कोणत्या तरी कारणावरून वाद झाला आणि मोहित रागवला. त्यानंतर तो घरी परतला. तेव्हा आईने त्याला विचारले, पण मोहित रागात काहीच न बोलता घरी परतला. मग आई आणि त्याची बहीण सुप्रिया दोघेही औषध आणण्यासाठी गेल्या. मोहित रागातच घरी आला आणि घरातील पंख्याला त्याने गळफास घेतला. त्यानंतर काही वेळाने आई आणि त्याची बहीण घरी आल्या. त्यांनी दार ठोठावले, पण कोणताच त्यांना प्रतिसाद मिळाला नाही. तेव्हा त्यांनी खिडकीतून आत डोकावून पाहिले असता मोहित लटकलेल्या अवस्थेत त्यांना दिसून आला. त्या दोघींनीही छतावरून घरात प्रवेश केला. त्या अवस्थेत पाहून दोघींनाही धक्काच बसला. त्यानंतर शेजारी लोक जमा झाले. त्या दोघीही मोहितच्या मृतदेहाजवळ चिकटून राहून त्यांनी एकच हृदय पिळवटून टाकणारा टाहो फोडला.